सकाळचे 5:30 वाजले आहेत. सकाळची आरती चालू आहे. ओम साईराम. चला, आरती घेऊन आलेलो आहे. बाबांची आरती. सकाळची आरती. साईराम. सगळे उठलेले आहेत, काही झोपले आहेत. सकाळचे 5:30. साईमय सकाळ. सकाळचे 7 वाजता आहेत. पालखी चालली आहे समोर बघा, पालखी चाललेली आहे. ओम साईराम. समोर पहा, येणारे जाणारे पण पालखीच्या पाया पडतायत. साई भक्त बघा आपल्या समोर दिसतंय, पालखीचं दर्शन घेतायत. ओम साईराम. बघा पालखी चाललेली आहे. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. 10 किलोमीटर चालल्यानंतर पालखीने हॉल्ट घेतलेला आहे. पहा, 10 किलोमीटर झाल्यानंतर पालखीने हॉल्ट घेतला आहे. भिवंडी जवळ आहे आपण. ओम साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ, reelwalebaba हमारे साथ. बोले कंदील बाबा की जय, यात्रा बाबा की जय, रीलवाले बाबा की जय.
कैमरामैन चार नवाब के साथ.
भाई ये दर्शकों आज मिलते हैं.
ओम साईराम.
फक्त एवढंच दाखवता आम्हाला का बोलून तर द्या.
ओम साईराम. 10 किलोमीटर चालल्यानंतर साई भक्त आराम करतायत. भाऊ खूप चालले आहेत. ओम साईराम. दुपारचा हॉल्ट. साई भक्त आराम करतायत आणि ही दुपारची आरती. दुपारची आरती चालू आहे. आरती झाली की साई भक्त जेवण करतो.
आशीष.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज
की जय.
अनंता तुला ते कसे रे स्तरावे, अनंता तुला ते कसे रे नमावे, अनंता मुखाचा शिने शेष गाता, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, स्मरावे मनी दर्पदान नित्य भावे, पुरावे तरी भक्तीसाठी स्वभावे, सरावे जगातारणी मायताता, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा, वसे जो सदा. दत्तगुरु महाराज की जय. गणपती बाप्पा, बजरंग बली की जय. माते की.
हे बोला राज तेरी माती. ब्लॉग चालू है, ब्लॉग चालू है, पागल. ब्लॉग चालू है, ब्लॉग चालू है भाई, ब्लॉग चालू है. बुवा ब्लॉग चालू है. हो क्लिअरिटी भारी रे.
ओम साईराम. आरती झाल्यानंतर दुपारचं जेवण.
बाबू भाऊ, तुम्ही कधी बोलले आरती?
दुपारचा साई प्रसाद.
कधी बोलले निवड? मग सांगा त्याला.
तिथं ठेवूनच मी तुला
साईराम. चहा पितायत सगळे. साईराम चहा पितायत.
दुपारच्या हॉल्टवरून पालखी निघाली. ओम साईराम.
साईनाथ महाराज.
दुपारच्या हॉल्टवरून निघाली पालखी. ओम साईराम. रात्रीचा हॉल्ट खूप मोठा आहे, 22 किलोमीटर. साईराम सर्वांना टिके लावतायत. माता बाबा. पालखीनी संध्याकाळचा विसावा घेतला आहे. बघा, सर्व साई भक्त बाबा, हे सगळे आपले साई भक्त. ओम साईराम. साईनाथ महाराज की, सद्गुरु साईनाथ महाराज की. ओम साईराम. पण संध्याकाळची 7ची आरती आपण मध्ये घेतोय, कारण आता उशीर झाला हॉटेलला जायला, त्यामुळे रस्त्यात आपण एका ढाब्यावरती आरती घेतोय.
जय देव जय देव. आता तुझे नाही दारी जमले परंतु ना बोलवे काही काही निवास पडता पडलो गावाई ते तुम भक्ता लागे पावस लवलाई. देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी गुरुवरी शर्वर्गे तारक संजीवनी. जय देव जय देव.
जीवा चरण रजतरी तवा दासा विसावा भक्ता विसावा आरती साई बाबा अगाध तव करणी
साई भक्त थकले जाम, आराम करतायत. बघा, साई भक्त आराम करतायत. ओम साईराम.
अरे बहुत. साईराम, साईराम.
साईराम.
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा.
शंकरा, हे भोळ्या शंकरा.
महादेवा. सबस्क्रायबर तुमचा, सबस्क्रायबर आहे. गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा.
हो, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा.
आवड तुला बेलाची, रीलवाल्या बाबाची.
हे भोळा शंकरा.
महानंदा.
हे भोळा शंकरा.
महादेवा.
हे भोळा शंकरा. त्रिशूल डमरू हाती.
ओ.
त्रिशूल डमरू हाती.
ओ, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची.
बेलाच्या पानाची.
कॅमेरामॅन छान.
साईनाथ महाराज.
जय.
शिर्डीला जाऊ चला शिर्डीला, साईंच्या या दर्शनाला, दर्शनाला. आला आला रामनवमीचा सण आला. ए! ए, कुर्ल्याच्या या पालख्या निघाल्या
साईंना भेटाया.
ए?
कुर्ल्याच्या या पालख्या निघाल्या साईंना भेटाया. लाखो भक्त चालत साईंच्या भेटीला. अरे दीपू भाई है, दीपू भाई आओ. दीपू बुवा आओ आगे.
साईमाई रात्र. तर आता आमच्यासोबत रीलवाले बाबा आहेत, तुम्ही यांना तर ओळखतात. हे दरप्रमाणे आपले रील वगैरे काढतात आणि यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बनवतात. तुम्हाला यांचे व्हिडिओ वगैरे आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आमच्यासोबत काका हरवर्षी चालतात आणि काका खूप चांगले आहेत. तर यांच्यासाठी दोन लाईन काय बोलणार तुम्ही यांच्यासाठी? जय साईनाथ. तुम्ही काय बोलणार?
ह्यांना जास्तीत जास्त व्हायरल करा, फेमस करा. यांचे इंस्टाला सबस्क्रायबर, युट्यूबला सगळे होऊ द्या.
बरोबर.
साईबाबांना चरणी.
तर हे असंच आमच्या दरप्रमाणे काका आमचे रील वगैरे बनवतात. तुम्हाला रीलचं आपलं इंस्टाची आयडी सांगा तुम्ही.
रीलवाले बाबा.
आणि यूट्यूबची?
@रीलवाले बाबा.
तर यांची यूट्यूब आयडी आणि इन्स्टा आयडी यांनी सांगितले, तुम्ही जावा आणि त्याला फॉलो करा. बोला सद्गुरू साईनाथ महाराज की जय. बोले कंदील बाबा की जय. बोले अदरक बाबा की जय. बोले रील वाले बाबा की जय. बोले बंडू बाबा की जय. बोले केसरकर मामा की जय. बोले गहू मामा की जय.